वाशिमच्या युवा शेतकरी अनुज काळबांडे यांनी पारंपरिक पिकांना बगल देत एका एकरावर फ्लॉवरची लागवड केली आहे. सध्या पीक चांगलंच बहरलं असून त्यांना 2 लाख उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. फ्लॉवरच्या लागवडीसाठी 45,000 पर्यंतचा खर्च लागलाय. तर या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
सध्या भाजी बाजारात भाजीपाल्याला मोठी मागणी आहे, त्यामुळं बरेच शेतकरी भाजीपाला पिकाकडे वळालेले आहेत. आपण बघू शकतो, मी सध्या आहे वाशिम शेत शिवारामध्ये व येथील जे युवा शेतकरी आहेत अनुज काळबांडे यांनी एका एकरावरती या फुलगोबीची लागवड केलेली आहे. पीक चांगलं बहरलेलं आहे आणि अवघ्या काही दिवसात हे पीक काढणीला येणार आहे. आणि या युवा शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊया कशा स्वरूपाचं हे पीक आहे व किती तुला उत्पन्न याच्यातून अपेक्षित आहे व लागवड खर्च किती आलेला आहे आतापर्यंत?
लागवड खर्च याच्यामध्ये 40 ते 45 ते 50 हजार आलेला आहे आणि याच्यातून उत्पन्न कमीत कमी 1.5 ते 2 लाखाचं असं अपेक्षित आहे.
सध्या पिकाची काय स्थिती आहे?
सध्या याला चांगला बाजारभाव आहे, 50 ते 60 रुपये बाजारभाव आहे याला.
निश्चितच आपण बघू शकतो सध्या गोबीला चांगली मागणी आहे, त्यामुळे एकंदरीतच एका एकरावरती त्याला 2 लाख उत्पन्न होण्याची अपेक्षा या युवा शेतकऱ्याला आहे. गणेश मोळे, झी मीडिया, वाशिम.
भंडारा कृषी विभागात कार्यरत कृषी पर्यवेक्षक गणेश शेंडे यांनी पारंपरिक धान शेतीला बगल देत भाजीपाल्याची लागवड केली आहे. ते स्वतः कृषी विभागात असल्यानं शेतीबद्दल असलेल्या अनुभवानुसार त्यांनी आपल्या शेतात विविध प्रयोग सुरू केले. जैविक खतांचा वापर करत 5 एकरमध्ये वांगी, ब्रोकली, भेंडी पिकांची लागवड केलेली आहे. त्यातून त्यांना भरघोस नफा मिळतोय. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
भंडारा जिल्ह्यातील भंडारा कृषी विभागात कार्यरत कृषी पर्यवेक्षक आहेत गणेश शेंडे आपल्या, त्यांनी आपल्या शेतामध्ये विषमुक्त शेती फुलवलेली आहे. एकंदरीत त्यांच्या शेतीमध्ये सध्या लौकी, भेंडी, ब्रोकली आणि वांग्याचं पीक आहे आणि त्याच्यातून त्यांना चांगलाच नफा कमवत आहेत. तर आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत, त्यांना विचारू की काय काय लागवड केली आहे आणि कोणत्या कोणत्या वाहनाची लागवड केलेली आहे.
माझ्याकडे जवळपास 25 एकर शेती आहे. इथं मथाळी म्हणून गाव आहे, तिथं प्रामुख्याने आम्ही जवळपास 20 एकरात भाजीपाला घेतो. भाजीपाल्यामध्ये थोडीशी फळबाग पण घेतो, केळी आहे, पपई आहे. एका वर्षात आपण 3 पिकं घेऊ शकतो. जसं इथं लौकीच्या अगोदर काकडी होती, पाऊण ते 1 एकरात काकडी 1 लाखाचा नेट प्रॉफिट झाला होता. तो कट केला, दुसरा पीक म्हणून लौकी घेतला. म्हणून जो खर्च येतो आपल्याला तो सुरुवातीलाच येतो आणि तोच बेड किंवा तोच सऱ्या एक वर्ष 3 पिकं निघून जातात त्यामध्ये. म्हणून तो फारसा काही खर्च येत नाही, सुरुवातीलाच खर्च येतो. आणि मी शेणखतावर खूप भर दिला, कारण मी आता कृषी विभागातच काम करत असल्यामुळे हे जीवाणू संवर्धन, ऑर्गॅनिक याचा अगोदरही अनुभव घेतला तर शेणखताला काही पर्याय नाही. शेणखताला पर्याय शेणखतच आहे. त्यामध्ये जीवाणू किंवा तुम्हाला नंतर इतर न्यूट्रिएंटची किंवा यांची गरज पडत नाही फारशी, ते याच्यामधून निघून जाते. म्हणून शेणखतावर खूप भर दिला आणि फवारण्या वगैरे मध्ये केमिकल फारसं न वापरता निंबोडी अर्क, पुन्हा ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम असे जीवाणुवर्धक खते देत असतो. त्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो. जवळपास एक 3 पिकं मिळलं तर 1.5 लाख एकरी तर प्रॉफिट होतोच वर्षाचा, 1.5 ते 2 लाख. थोडंसं रेटवरही आहे, कधी झाला तर एकाच क्रॉपमधून, एकाच पिकामधून 1 लाख 3 महिन्यातच मिळून जातात.
प्रवीण तांडेकर, Zee 24 Taas, Bhandara.
अकोल्याच्या अकोट तालुक्यातील कुटासामध्ये कपाशी पिकावर मोठ्या प्रमाणात अळ्यांचा प्रादुर्भाव झालाय. महागड्या औषधांची फवारणी करून सुद्धा अळ्यांचं प्रमाण कमी होत नसल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्यामुळे कृषी विभागानं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होते आहे.
155 व्हेरायटी पेरलेली आहे आणि त्याच्यावर एवढा अळीचा प्रादुर्भाव झाला की खूपच प्रादुर्भाव होत आहे आणि यावर्षी खूप खर्च झालेला आहे, पण पीक येण्याची कुठलीच दाट शक्यता नाही आहे. अळ्या एवढ्या प्रमाणात आहे की सर्व पराठीचा सर्व सत्यानाश केलेला आहे.
सरकारचं याकडे खूप दुर्लक्ष होत आहे शेतकऱ्याकडे. आणि आता तर काय आचारसंहिता आहे, नेते मंडळी इलेक्शनमध्ये गुंतलेली आहेत आणि शेतकऱ्याचा कोणीच वाली नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्याला यावर्षी कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला भरघोस मदत झाली तरच आपला शेतकरी टिकेल आणि जिवंत राहील.
पंढरपूरमधील फळ बाजारात केरळचा लालबाग आणि हापूस आंबा दाखल झालेला आहे. दरवर्षीपेक्षा 2 महिने आधीच लालबाग आंबा बाजारपेठेत विक्रीसाठी आलाय. सध्या 200 रुपये किलो दरानं याची विक्री होते. पंढरपूरमधील बाजारात देशाच्या विविध भागातील फळं विक्रीसाठी येत असतात. खरं तर आंबा हे फळ उन्हाळ्यात येतं, मात्र ऐन थंडीत विक्रीसाठी उपलब्ध झाल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे.
हे आंबा लालबाग आंबा आहे, हे केरळवरनं मागवलेला आहे. हे आंबा आहे 200 रुपये किलो. हापूस आंबा असते 1100-1200 रुपयाला बॉक्स. एकदम आंबा गोड आहे, खायला चांगला आंबा. ही 2 महिने आधी आंबा आलेला आहे.
तर कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. पुण्यातील भोर तालुक्यात 95% भात कापणी पूर्ण झाली. शेतात आधुनिक यंत्रणा सामग्रीच्या साहाय्यानं भात कापणी करण्यावर शेतकऱ्यांनी भर दिला. त्यामुळे आधुनिक हार्वेस्टर यंत्राचा वापर करून शेतकरी शेती कामात मग्न असलेले पाहायला मिळत आहे.
हिंगोली जिल्ह्यातील बदलत्या वातावरणामुळे फळबागा धोक्यात आल्या, तर जांब आणि सीताफळ शेतीला फटका बसतोय. धुक्यांमुळे फळंही गळून पडतायत, तर आंबा पिकांवर आळ्यांचा प्रादुर्भाव निर्माण झाल्यानं शेतकऱ्याला आर्थिक फटका बसतोय. त्यामुळे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येते. वाशीच्या APMC मार्केटमध्ये डिसेंबरपासून द्राक्षाच्या हंगामाला सुरुवात होते. मात्र परतीच्या पावसामुळे द्राक्ष छाटणीस उशीर झाल्यानं बाजारात डिसेंबर अखेरीस द्राक्ष दाखल होणार आहेत. नाशिक, तासगाव, सातारा, सांगलीमधून द्राक्षांची आवक होत असते. केंद्र सरकारनं 2024 आणि 25च्या हंगामासाठी मध्यम धाग्याच्या कापसाला 7,121 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाला 7,521 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला. मात्र खासगी बाजारात कापसाचे दर 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या आतच मिळत आहेत, जे हमीभावापेक्षा कमी दरानं खरेदी केले जात आहेत. त्यामुळे हमीभावानं कापसाची खरेदी करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
Pik Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.